Sangameshwar तालुक्यातील सांगवे येथे दुर्मिळ Shameleon जातीचा सरडा आढळला आहे. सांगवे येथील विश्वास गुलाबराव शेलार या तरुणाला शनिवारी दुपारी 12:30 वाजता हा सरडा रस्त्यावर दिसला. त्यांनी या सरड्याचा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आहे.
विश्वास शेलार हे शनिवारी दुपारी आपल्या कारमधून सांगवे ते देवरुख असा प्रवास करत असताना सांगवे येथे त्यांना रस्त्यावर हा Shameleon जातीचा सरडा दिसला. याचवेळी समोरून ट्रक येत होता. यावेळी त्यांनी ट्रक चालकाला ट्रक थांबवण्यास सांगितले. ट्रक थांबवला नसता ट्रकचे चाक या सरड्यावरून गेले असते. ट्रक थांबवल्यानंतर विश्वास शेलार यांनी या सरड्याला रस्त्याच्या पलीकडे जाऊ दिले. विश्वास शेलार यांनी एक प्रकारे या Shameleon सरड्याचे प्राण वाचवले आहेत. Shameleon सरडा हा अत्यंत दुर्मिळ समजला जातो. आफ्रिकेत आढळणारा हा सरडा आपल्याकडे क्वचित दिसून येतो. साधारण 6 इंच लांब असलेला हा सरडा प्रामुख्याने झाडावर आढळून येतो. हिरव्या रंगाचा असलेला हा सरडा रंग बदलणारा सरडा म्हणून ओळखला जातो. ज्या झाडावर हा सरडा असतो त्या झाडाच्या पानाच्या रंगाप्रमाणे तो आपल्या रंगाची छटा बदलतो. सरड्याच्या गळ्यावर आणि पोटावर पांढऱ्या काट्यांची बोळ दिसून येते. या सरड्याची हालचाल अत्यंत संथ असते. Shameleon हा अतिशय शांत व बिनविषारी जीव आहे. भारतात आढळणाऱ्या इतर प्रजातीपेक्षा वेगळा आहे. त्याचे खडबडीत शरीर, एकावर एक तीन शास्त्राण घातल्यासारखं डोकं, कडबोळासारखी वळलेली शेपूट, शरीराला न शोभणारे लुकडे पाय असे त्याचे रूप आहे. सहसा तो झाडावरच राहतो. तहान लागल्यावर पानावर पडलेले दवबिंदू पितो. या सरड्याची मादी जमीन उकरून त्यात अंडी घालते. शामेलियनची जीभ म्हणजे त्याचे शस्त्र असते. 8 ते 9 इंच लांब गुलाबीसर जीभ आपल्या चिकट टोकाने भक्ष्याला खेचून घेते. किडे माकोडे, भुंगे, फुलपाखरं, मोठे मुंगळे हे त्याचे खाद्य असते. त्याचे डोळेही वैशिष्ट्यपूर्ण असतात. ते शंकूप्रमाणे स्वतंत्र वेगवेगळ्या दिशांना फिरू शकतात. रंग बदलणे ही त्याची मोठी क्षमता असते. शत्रूपासून बचाव करण्यासाठी त्याला मिळालेली ही देणगीच आहे. शरीरातल्या रंगपेशी शक्यतो सभोवतालच्या रंगानुरूप हुबेहूब रंग धारण करण्याची क्षमता त्याच्यात असते.